काम एकदम 25. आणि एका जागेवर तीन लागलेले आहेत. तीन मासे एका ठिकाणीच लागलेत. तर इथे पहा, ओमी एकटा एक मासा घेऊन स्वतः भाजलाय आणि खायला बसलाय. कशी टेस्ट आहे सांग आम्हाला.
मस्त.
हं? मस्त म्हणजे किती नंबर? एक नंबर, दोन नंबर?
एक नंबर.
एक नंबर ना? 1 किलोचा मासा एक लागलेला आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Bhalchandra Gharat Marathi YouTube चॅनलवर. मित्रांनो, एकदम कोली लुकमध्ये दिसत आहे, त्याच्यावरून तुम्ही समजून जा आजची व्हिडिओ काहीतरी मच्छीची असणार आहे. तर आज आलेलो मी परत एकदा आमच्या शेतावर. इकडे माझ्यासोबत ओमी आहे, पाठीवर दिसत आहे गोणी, त्याच्यात आहे वावरी, भिशा आहे भिशा. तर आज आलेलो मी शेतावर, जिथे आहे मच्छीचा तलाव आणि आज तलावातली मच्छी पकडायची आहे भिशा टाकून. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मच्छीची आहे, तुम्ही मात्र कंटिन्यू राहा, पाहूया काय भेटतोय मच्छी. आणि पाहू शकता इकडे मच्छीचा तलाव. आपण मागच्या वेळेला इथून मच्छी मासे पकडून भाजून खाल्ले होते, खूप टेस्टी होते. आणि आता आलेलो आहे परत एकदा तलावावर आणि इकडं छोटा तलाव आहे. तर आमच्या उमीच्या हातात दिसत आहे भिशा आणि या भिशाने आज मच्छी पकडायची आहे. तर हा टाकण्यासाठी अगोदर या आपल्या तलावात आपल्याला तो भिशा टाकण्यासाठी जागा बनवायला लागेल. पाहू शकता किती नाल आहे, या वेली दिसतात, हे पूर्ण साफ करावं लागेल. चला तर पहिला साफ करायला घेतो. तर मित्रांनो, आज कशा प्रकारे मेहनत करून मासे पकडणार आहे मी ते तुम्ही या व्हिडिओत पहा. चला मी जस्ट आता पहिलं साफ करायला खाली उतरतोय, जिथं आपल्याला वावरी टाकायची आहे ती जागा साफ करून घेतोय. चलो मी सुरुवात करायची. ओके.
तर इथे पाहू शकता, फायनली अशा प्रकारे जागा वावरी टाकण्यासाठी साफ केलेली आहे. या टोकापासून या टोकापर्यंत अशी जागा सगळी साफ केलेली आहे. आणि आता सुरुवात करतो वावरी टाकण्यासाठी. आणि सुरुवात झालेली आहे इथूनच. पाहू शकता, बोनी पहिलीच. पहिलाच मासा. इथे ओमीला लागलेली भूक आणि तोपर्यंत त्यांनी केलेला आहे एक मासा साफ केलेला आहे स्वतः. हा, स्वतः साफ केला त्यांनी. मीठ लावतोय बघा कसा. काय आता भाजणार का रे?
हां.
हा, पाहूया आता कसा भाजून खातोय. बघा आमचा ओमी कसा स्वतः मेहनत करतोय मासा खायचा आहे तर. काय टाकलंस ते?
पेट्रोल वाटतंय.
पेट्रोल आहे.
आणि बघा, मेहनत करतोय, ताजी मच्छी खायला भेटते त्याला. असे शेतावर येऊन हे आपल्या तलावातली मच्छी काढायची आणि ती इथेच भाजून वगैरे खायची. हा अनुभव एन्जॉय काय आगळी वेगळीच असते. तर मित्रांनो, आपल्या जी काही मच्छीची व्हिडिओ आहे ती मच्छीची व्हिडिओ तुम्हाला आवडतोय, मच्छीच्या व्हिडिओ तुम्ही चांगला सपोर्ट करता, तर असाच सपोर्ट करत जा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मच्छी भाजून झालेली आहे आणि ओमी बसलाय खायला. तर इथे पहा, ओमी एकटा एक मासा घेऊन स्वतः भाजलाय आणि खायला बसलाय. कशी टेस्ट आहे सांग आम्हाला.
मस्त.
मस्त म्हणजे किती नंबर? एक नंबर, दोन नंबर?
एक नंबर.
एक नंबर ना? तर मित्रांनो, ही आपल्या तलावातली मच्छीची टेस्ट काय आगळी वेगळीच आहे, तुम्हाला मागं पण सांगितलं आहे. खा आणि बस होईल का एक? आहेत आपलेच मासे आहेत, भरपूर मासे आहेत. खा, किती पण खा, खा, भाज आणि तब्येत बनव. चला तर आपल्या या तलावात, दुसऱ्या तलावात आता टाकला आहे, बिशा टाकलेला आहे. आणि एका जागेवर तीन लागलेले आहेत, तीन मासे एका ठिकाणीच लागलेत आणि एकदम 100% काम झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, आणि काम एकदम 25 झालेलं आहे. 1 किलोचा मासा एक लागलेला आहे.
चला तर मित्रांनो, फायनली आता जी का मासेमारी झालेली आहे ती तुम्हाला दाखवतोय. पाहू शकता, ही आपली आजची मासेमारी. एवढे मासे भेटलेले आहेत आणि हा एक मोठा जवळजवळ 1 किलोचा मासा. तर चला, व्हिडिओ आता इथे एंड करतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.